स्वातंत्र्य दिनानिमित्त पणजी इथं आयोजित सोहळ्यात मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी प्रत्येकानं नाविन्य, सहभाग आणि गुंतवणुकीवर भर द्यावा असं आवाहन केलं. प्रगती आणि विकास साधण्यासाठी या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
आमी आत्मनिर्भर भारत, स्वयंपूर्ण गोंय जेन्ना म्हणटा तेन्ना आमी जन आंदोलनांतल्यान इनोवेशन, इनवॉल्वमेंट अँड इन्वॉस इन्व्हेस्टमेंट ह्या तिनूय धर्तीचेर प्रत्येक नागरिकान हांगासर म्हणजे इनोवेशन करपाची गरज आसा, इनवॉल्वमेंट जावपाची गरज आसा आनी इन्व्हेस्टमेंट सुद्दां करपाची गरज आसा. आनी ताकाच लागून ही जनभागीदारीची अपेक्षा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी दवरल्या. आनी म्हणून तर आमी सगळ्या जाणांनी फक्त स्वयंपूर्ण गोंय हे फक्त दोन शब्द नाशिल्ले, हो प्रत्येक गोंयकाराच्या मनांतलो एक हावेस आशिल्लो. आमी गोंय आत्मनिर्भर करपा खातीर, स्वयंपूर्ण करपा खातीरच ही बुन्याद आमी दोन हजार सालांत रोवल्या. आयज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या यशस्वी मार्गदर्शनाच्या खालार आमी गोंयचे गोंयचें सरकार दर एका दारा पर्यंत व्हरपा खातीर आमी उपयोगी ठरलेले आसा.